नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? अरे वा. आजच्या या ebalbharatiच्या व्हर्च्युअल क्लासमध्ये मी तुमचं मनस्वी स्वागत करते. माझे नाव सौ वासंती वसंत गोमासे, पदवीधर शिक्षिका, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पळसाड, केंद्र महालगाव, तालुका कामठी आणि जिल्हा नागपूर इथून मी आलेली आहे. तर आपण आज इयत्ता 6वी विषय गणित या विषयासाठी मी इथे आलेली आहे. तर आपण आज इयत्ता 6वीचा नवीन घटकाला आपण सुरुवात करणार आहोत आणि त्या घटकाचं नाव आहे स्तंभालेख. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हा स्तंभालेख कुठे पाहिला आहे बरं? हा ठीक, आपण मासिकामध्ये, वर्तमानपत्रामध्ये खूप आपण आलेख बघितले आहे, स्तंभालेख बघितला आहे. तर आता तो स्तंभालेखाचं वाचन आपल्याला करता येत नव्हतं आणि तो काढता पण येत नाही. आपण आजच्या या घटकामध्ये त्या स्तंभालेखाचं वाचन कसं करावं आणि तो कसा काढावा हे आपण आज शिकणार आहोत. शिकायचं ना मग मजा येणार ना तुम्हाला शिकायला? वा छान. चला आपण आता PPT द्वारे ते वाचन करायचं आणि तो काढायचा कसा हे आपण प्रत्यक्ष समजून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपण आतापर्यंत चित्रालेख बघितलेला आहे. असा चित्रालेख आपण 5वी पर्यंत आपण काढलेला पण आहे आणि याचे प्रश्न पण आपण घेतलेले आहेत. तर बघा, हा एक चित्रालेख आपल्या समोर दिसत आहे. याचं प्रमाण आहे एक चित्र म्हणजे 5 वस्तू. हे जे एक चित्र दिसत आहे ते एक आपण 5 वस्तू म्हणून घेणार आहोत. तर बघा, मोटरसायकल किती दिसतात तुम्हाला? वा छान, 6. तर 6 मोटरसायकल म्हणजे किती झाल्या इथे? 6 चित्र म्हणजे 30 मोटरसायकल. नंतर बाहुली दिसत आहे आपल्याला. बाहुली किती बाहुल्या दिसत आहेत? 4. आता एक चित्र म्हणजे 5 वस्तू म्हणजे आपण किती बाहुल्या झाल्या इथे? 20. नंतर बदक दिसत आहे, किती बदक आहेत? 3. आणि एक चित्र, बदकाचं एक चित्र म्हणजे 5 वस्तू म्हणजे किती झाला? 15. आणि इथे कार दिसत आहेत 4. तर 4 चित्र म्हणजे किती वस्तू झाल्या? 20. तर अशा प्रकारे हा या चित्रालेखावरून आपण सांगू शकतो की मोटरसायकल आहेत त्या 30 आहेत, बाहुल्या या 20 आहेत, बदक 15 आहेत आणि कार या 20 आहेत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हे चित्र काढताना खूप वेळ लागतो आणि हा वेळ वाचावा आणि आपल्याला पटकन अर्थनिर्वचन करता यावं म्हणून आपण आता स्तंभालेख आपण काढूया. तर चला आपण नेक्स्ट पीपीटी कडे जाऊया. आपण इथे आलेख कागदाची ओळख करून घेऊया. हा आहे आलेख कागद. इथे आपल्याला काही ठळक रेषा दिसत आहेत आणि काही फिक्या रेषा दिसत आहेत. तर ह्या ठळक रेषा ज्या आहेत तो मोठा चौरस आहे आणि त्यामध्ये या छोट्या छोट्या याचे या मोठ्या चौरसाचे 10 भाग केलेले आहेत आणि या 10 भागात मध्ये एक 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 अशा छोट्या बॉक्स दिसत आहेत. तर ते जे बॉक्स आहेत ते 1 मिलीमीटरचे आहे आणि तो मोठा चौरस आहे तो 1 सेंटीमीटरचा आहे. तर अशा प्रकारे इथे हा आलेख कागद आपल्याला दाखवलेला आहे. या आलेख कागदामध्ये हा आपण प्रथमतः हा एक्स अक्ष काढून घेणार आहोत. ही जी आडवी रेषा आहे त्याला आपण एक्स अक्ष म्हणणार आणि ही जी उभी रेषा आहे त्याला आपण वाय अक्ष म्हणणार. त्यानंतर आपण इथे 0 घेणार आहोत, म्हणजे या शून्यापासून आपण सुरुवात करणार आहोत. जे काही आपण स्तंभालेख काढू त्याची सुरुवात आपण शून्यापासून करू आणि तिथे जी संख्या दिलेली असेल ते आपण एक्स अक्ष आणि वाय अक्ष यावर आपण मोजून घेऊया. चला तर आता प्रथमतः आपण हा जो स्तंभालेख आहे याचं वाचन कसं करतात ते बघूया. बघा, आपल्याला एक उदाहरण आहे. भारतातील विविध शहरातील तापमान इथे दिलेलं आहे. नवी दिल्लीचं दिलं आहे 35 डिग्री सेल्सिअस, हैदराबादचं दिलं आहे 25 डिग्री सेल्सिअस, मुंबईचं दिलं आहे 30 डिग्री सेल्सिअस आणि नागपूरचं दिलं आहे 40 डिग्री सेल्सिअस. आणि प्रमाण आपल्याला दिलं आहे एक एकक म्हणजे 5 डिग्री सेल्सिअस. तर आपण इथे आपल्याला आलेख दिसत आहे, काढून दिलेला आहे. आपण फक्त याचं वाचन करणार आहोत. प्रथमतः एक्स अक्षावर नवी दिल्ली, हैदराबाद, मुंबई आणि नागपूर अशा शहरांची नावं लिहिलेली आहेत आणि वाय अक्षावर आपल्याला तिथे जे तापमान आहे ते दिलेलं आहे. तर आपण जे प्रमाण दिलेलं आहे की एक एकक म्हणजे 5 डिग्री सेल्सिअस, तर इथे 5, 10, 15, 20, 25, 30, 35 आणि 40 असं आता वाय अक्षर दिलेला आहे. तर मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. हैदराबादचं तापमान आपल्याला किती दिसत आहे? Very good, 25 degree Celsius. नंतर नागपूरचं तापमान आपल्याला किती दाखवलेलं आहे? Very good. त्यानंतर हैदराबादचं तापमान आपल्याला किती दिसत आहे? Very good, 25 degree Celsius. आणि मुंबईचं तापमान किती दाखवलेलं आहे? 30 डिग्री सेल्सिअस. अगदी छान. तर सर्वात जास्त तापमान आपल्याला कुठलं दाखवत आहे? या आलेखावरून आपल्याला सर्वात जास्त तापमान कोणत्या शहराचं दिसत आहे? नागपूर. Very good. याचं तापमान 40 आहे आणि ते सर्वात जास्त आहे. सर्वात कमी तापमान कुठल्या शहरातलं आहे?
Very good, Hyderabad. हैदराबादचं सर्वात कमी तापमान दाखवलं आहे. तर असं आपण या जो आलेख आपल्याला दिला याला म्हणतात स्तंभालेख. हा स्तंभालेख इथे आपल्याला दाखवलेला आहे आणि या स्तंभालेखाचं वाचन कसं करावं हे आपण आता बघितलं. यानंतर आपण प्रत्यक्ष स्तंभालेख काढणार आहोत. तर पुढे जाऊया. बघा, सर्वतः प्रथमतः आपण स्तंभालेख काढताना काय गोष्टी लक्षात ठेवणार आहोत, तर स्तंभालेखात सर्व स्तंभांची रुंदी समान असते. हे जे स्तंभालेख आपल्याला दाखवलेले आहेत या स्तंभालेखांची रुंदी जी असते ती समान आपल्याला दाखवायची असते. त्यानंतर लगतचे जे स्तंभालेख आहेत त्या लगतच्या स्तंभालेखांमधलं अंतर हे जे लगतचं स्तंभालेख आहे यामधलं अंतर हे समान असावं. प्रत्येक स्तंभालेखातलं अंतर हे समान असलं पाहिजे. त्यानंतर सर्व स्तंभांची उंची ही योग्य असावी, म्हणजे जे आपल्याला प्रमाण दिलेलं असेल त्याच प्रमाणात आपण ते उंचीवर दाखवणार आहोत. आणि आपण हा जो आलेख बघितला आहे या आलेखामध्ये हे जे आपल्याला दाखवलेले आहेत चौकोन चौरस जे दाखवलेले आहेत ते चौरस यासाठी आहेत की आपल्या स्तंभांची उंची रुंदी अगदी योग्य प्रमाणात यावी, माप घेऊन आपण ते करणार आहोत. चला आपण आता स्तंभालेख कसा काढावा ते बघणार आहोत. आपल्याजवळ इथे एक आलेख कागद आहे, त्यानंतर एक उदाहरण दिलेलं आहे. तर मी उदाहरण वाचणार आहे, लक्ष ठेवू. नागपूर जिल्ह्यातील 5 गावांमध्ये शाळांनी वृक्षारोपण केलेले आहे आणि त्याची माहिती आपल्याला या तक्त्यामध्ये दिलेली आहे. तर या माहितीवरून आपल्याला स्तंभालेख काढा असा त्यांनी प्रश्न केलेला आहे. गावांचे नाव दिलेले आहे कामठी, कुही, वडोदा आणि कोराडी. त्यानंतर आपण वृक्षारोपण केलेल्या झाडांची संख्या सुद्धा आपल्याला दिलेली आहे. कामठी या गावाने 200 वृक्षारोपण केलेले आहे, कुहीमध्ये 450 वृक्षारोपण केलेले आहे, वडोदामध्ये 300 झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे आणि कोराडीमध्ये 600 झाडं त्यांनी लावलेली आहे. प्रमाण आपल्याला दिलेलं आहे एक एकक म्हणजे 100 झाडं. तर आपण इथे प्रथमतः एक्स अक्ष काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण आलेख कागदावर एक्स अक्ष काढणार, त्यानंतर त्याच आलेख कागदावर आपण वाय अक्ष काढणार, त्यानंतर आपण 0 घेणार. मी सर्व प्रथमतः तुम्हाला सांगितलं होतं की 0 घ्यायचं आणि एक एकक 100 झाडे असं आपल्याला प्रमाण त्यांनी दिलेलं आहे. मग आपण इथे 100 एका चौरसावर आपण 100 दाखवणार, त्यानंतर 200, 300, 400, 500, 600, 700, इथपर्यंत आपण घेतलेला आहे. त्यानंतर गावांची जी नावं आहे ती आपण एक्स अक्षावर घेणार आहे. तर प्रथमतः आहे कामठी, नंतर आहे कुही, नंतर वडोदा आणि त्यानंतर कोराडी असे आपण 4 गावं या एक्स अक्षावर घेतलेले आहेत आणि वाय अक्षावर आपण संख्या त्यांच्या प्रमाणानुसार आपण संख्या घेतलेली आहे. तर आता आपण स्तंभालेख काढूया. कामठीला किती वृक्षारोपण झालेलं आहे बरं? 200. Very good. बघा आपण इथे 200चा स्तंभालेख काढलेला आहे. त्यानंतर कुहीला किती झालेला आहे वृक्षारोपण? 450. चला कुहीचा आपण 450 पर्यंत स्तंभालेख काढलेला आहे. त्यानंतर वडोद्याला किती झालेला आहे वृक्षारोपण? 300. Very good. चला 300चा आपण स्तंभालेख काढलेला आहे. त्यानंतर कोराडीला किती आहे? 600. तर आपण 600 इथे स्तंभालेख दाखवलेला आहे. बघा आपण स्तंभालेख काढल्यानंतर त्याला वेगवेगळ्या पेन्सिलनी पण आपण फिलअप करू शकतो किंवा वेगवेगळ्या कलरनी पण फिलअप करू शकतो. इथे वेगवेगळ्या कलरनी फिलअप केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण हा स्तंभालेख कसा काढावा या स्लाइडमध्ये आपण बघितलं. कळलं ना तुम्हाला? चला आता काढणार ना तुम्ही स्तंभालेख? Very good. पुन्हा एकदा आपण बघणार का कसा काढायचा स्तंभालेख? चला आपण पुन्हा एकदा बघून घेऊया. आपण एक्स अक्षावर घेतलेला आहे गावांची नावं आणि त्या गावांनी किती किती वृक्षारोपण केलेलं आहे ते आपण वाय अक्षावर दाखवलेलं आहे. आता आपण कामठीने 200 झाडं लावलेली आहेत. त्यानंतर कुहीनी 450 लावलेली आहे, वडोद्यानी 300 लावलेली आहे आणि कोराडीनी 600 झाडं लावलेली आहेत. तर आपण याचं पुन्हा वाचन पण करून घेणार आहोत. मला तुम्ही प्रश्नांची उत्तरं देणार ना? Very good. चला मला सांगू शकता वडोदा या गावाने किती वृक्षारोपण केलेले आहे, किती झाडं लावलेली आहेत? 300. Very good. त्यानंतर कामठीने किती झाडं लावलेली आहेत? 200. त्यानंतर कोराडीने किती लावलेली आहेत? 600. सर्वात कमी झाडं कुठल्या गावाने लावलेली आहेत बरं? कामठी. Very good. कामठीने सर्वात कमी झाडं लावलेली आहेत. त्यानंतर सर्वात जास्त झाडं कोणत्या शहराने लावले, कोणत्या गावाने लावलेली आहेत? कोराडी. कोराडीने 600 गावं लावले. मला सांगू शकाल का तुम्ही कोराडीपेक्षा कामठीने किती झाडं कमी लावलेली आहेत? 400. जे 600 मधून आपण 200 कमी केले तर किती आले? 400. कामठीने 400 झाडं कोराडीपेक्षा कमी लावलेली आहेत. Very good. चला आपण पुढे जाऊया. मी काही तुम्हाला उदाहरण इथे दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या जो आलेख पेपर आहे त्या पेपरवर तुम्ही या तक्त्याप्रमाणे स्तंभालेख काढणार आहात. चला आपण मी उदाहरण वाचून दाखवते तुम्हाला. शाळेतील स्नेहसंमेलनातील विविध कार्यक्रमात भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या खालील तक्त्यात दर्शवली आहे. इथे तक्ता तुम्हाला काढून दिलेला आहे. या माहितीच्या आधारे स्तंभालेख काढा. इथे छान इथे तक्ता आपल्याला काढून दिलेला आहे. सुरुवातीला इथे कार्यक्रम दिलेले आहे, नाटक, नृत्य, गायन, वादन आणि एकांकिका याप्रमाणे इथे तक्ता दिलेला आहे. त्यानंतर इथे विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे. तर नाटकामध्ये 12 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्यानंतर नृत्यामध्ये 28 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्यानंतर गायनामध्ये 8 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्यानंतर वादनमध्ये 20 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि एकांकिकामध्ये 4 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे आणि कार्यक्रम कुठले आहेत, नाटक, नृत्य, गायन, वादन आणि एकांकिका. तुम्हाला आता या माहितीच्या आधारे तुमच्या वहीमध्ये स्तंभालेख, ठीक आहे. चला आपण पुढील उदाहरणाकडे जाऊया. बघा आता इथे तुम्हाला फक्त उदाहरण म्हणजे तक्ता दिलेला नाही आहे, उदाहरण दिलेलं आहे. तर आता तुम्हाला तो तक्ता तयार करायचा आहे. बघा मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांची नावे लिहा. सर्वतः प्रथमतः तुम्हाला सर्व तुमच्या ज्या कुटुंबातील सदस्य आहेत, आई, बाबा, आजी, आजोबा, ताई, तुमचे काका, काकू, जे कोणी आहेत त्या काकांची मुलं, मुली, जे काही आहे सर्व सदस्यांची तुम्ही नावं लिहायची आहे. ठीक आहे, जमेल ना? अरे वा. त्यानंतर तुम्हाला एक तक्ता तयार करायचा आहे, त्यांची नावं लिहायची आणि ज्या प्रमाणे इथे तक्ता तयार केलेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला इथे कार्यक्रमाच्या ठिकाणी त्यांची नावं राहतील आणि त्यांचे जे तुम्हाला उदाहरणामध्ये दिलेलं आहे की त्यांचा उंची मोजायची, त्यांची काय मोजायची तुम्हाला, उंची मोजायची. प्रत्येकाची उंची मोजणार आणि त्या तक्त्यामध्ये तुम्हाला त्यांची उंची लिहायची आहे. तर जमणार ना तुम्हाला? Very good. चला मग तो त्या तक्त्याद्वारे त्या माहितीच्या आधारे तुम्हाला पुन्हा स्तंभालेख काढायचा आहे. नंतर दुसरं उदाहरण असं आहे, तुमच्या शाळेतील प्रत्येक वर्गाची पटसंख्या लिहा. तुमच्या शाळेमध्ये 1 ते 4 वर्ग असतील, 1 ते 7 वर्ग असतील, 1 ते 8 वर्ग असतील, त्या वर्गांचा तुम्हाला असा तक्ता तयार करणे आणि या तक्त्यामध्ये तुमच्या शाळेतील प्रत्येक वर्ग इथे लिहिणे, ते वर्ग राहतील, हे वर्ग राहतील आणि इथे पटसंख्या असेल.
अशा प्रकारे तुम्हाला तक्ता तयार करायचा आहे. तर प्रत्येक वर्गाची इथे तुम्हाला संख्या लिहायची आहे आणि या तक्त्याच्या आधारे तुम्ही तुमच्या वहीमध्ये स्तंभालेख काढायचा आहे. तर जमणार ना तुम्हाला स्तंभालेख काढायला? छान, व्हेरी गुड. याप्रमाणे आपल्याला स्तंभालेख काढायचा आहे. इथे आपण वर्ग घेणार आणि इथे पटसंख्या घेणार. जसे इथे गावांची नावं घेतलेली आहे आणि इथे वाय अक्षावर झाडांची संख्या घेतली आहे, तर आपण इथे पटसंख्या घेणार आणि इथे वर्ग घेणार. चला पुढे जाऊया. बघा, तुम्ही मासिकांमध्ये किंवा वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळे आलेख बघितलेले आहेत, पण आपण आता हा स्तंभालेख बघितला, याला काय म्हणायचं? स्तंभालेख. असे वेगवेगळ्या प्रकारचे आलेख आपल्याला दिसतात. तर इथे आपण चित्रामध्ये आपल्याला हा पण आपण बघितलेला आहे, याला म्हणायचं चित्रालेख. आता हा जो आलेख दिसत आहे इथे लाईन लाईन दिसत आहे, तर याला म्हणायचं रेषालेख. काय म्हणू आपण? रेषालेख. चला, आणि हा जो एक आलेख दिसत आहे याला म्हणू आपण वृत्तालेख. याला आपण म्हणू वृत्तालेख. तर अशा प्रकारे वेगवेगळे आलेख आहे, हे तुम्हाला माहित असावे म्हणून मी हे चार चित्र तुमच्या समोर आणलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता जे आपण आलेख बघितलं, काय काय बघितलं बरं? सुरुवातीला तुम्ही चित्रालेख बघितला. आपण पाचवी पर्यंत हा चित्रालेख काढलेला पण आहे आणि त्याचं वाचन पण केलेलं आहे. परंतु काय होतं की चित्र काढताना चित्रालेखामध्ये चित्र जे काढतो आपण त्या चित्रालेखामध्ये आपल्याला चित्र काढायला भरपूर वेळ लागतो आणि ते खूप जर माहिती असली तर आपल्याला खूप सारे चित्र काढावे लागतात. तर त्यासाठी ते चित्र न काढता आपल्याला आलेख कसा काढावा हे समजण्यासाठी आपण काय शिकलो आज? तर स्तंभालेख शिकलो. स्तंभालेख कसा काढावा हे आपण आपल्या या पीपीटीच्या माध्यमातून शिकलेलो आहोत. तर बघा, स्तंभालेख काढताना कुठल्या कुठल्या गोष्टी शिकलो आपण रिवाइज करूया. तुमच्याजवळ आलेख कागद असेल त्यावर तुम्ही हे काढू पण शकता. बघा, आपण सुरुवातीला आलेख कागद कसा असतो, त्याला पाया असतो एक एक्स अक्ष आणि एक त्याला काटकोनामध्ये एक उभी रेषा दिलेली असते, त्याला म्हणतात वाय अक्ष. त्यानंतर आपण त्या इंटरसेक्शनवर 0 घेतलेला आहे, 0 घेतलेला आहे, म्हणजे तिथून आपण सुरुवात करणार आहोत संख्या लिहायला. जे आपल्याला प्रमाण दिलेलं आहे त्या प्रमाणानुसारच आपण त्या वाय अक्षावर संख्या दाखवलेली आहे. चला, व्हेरी गुड. त्यानंतर आपण स्तंभालेख कसा काढावा? बघा, स्तंभालेख काढताना काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात की स्तंभालेख काढताना सर्व स्तंभांची जी उंची असते ती योग्य असावी. म्हणजे जेवढी आपल्याला प्रमाण जेवढं आपल्याला दिलं असेल, समजा 100 झाडं आपण दाखवली असेल तर 100 झाडापर्यंत ती उंची, 100 अंकापर्यंत ती उंची गेलेली असावी. त्यानंतर आपण त्या स्तंभालेखांची जी रुंदी असते ती पण आपल्याला योग्य प्रमाणात घ्यावी लागते. स्तंभालेखांची रुंदी जी असते ती योग्य प्रमाणात, म्हणजे जर आपण 5 लाईन मध्ये रुंदी दाखवली एका स्तंभाची तर आपण पुढे जेवढे स्तंभ असतील त्या स्तंभांची रुंदी आपल्याला 5 लाईन मध्येच दाखवावी लागते. म्हणजे 5च छोट्या छोट्या ज्या फिक्या रेषा आहेत mm मध्ये दिले आहेत त्या 5च लाईन आपण घेणार. पुढचे जे सर्व स्तंभ असतील ते सर्व आपण 5 लाईन मध्येच दाखवणार आहोत. म्हणजे एक स्तंभ छोटा आणि एक स्तंभ मोठा असं आपल्याला दाखवता येणार नाही. त्यानंतर जे काही आपण एक्स अक्षावर गावांची नावं असेल, विद्यार्थ्यांची नावं असेल, वर्ग असतील, जी काही आपल्याला ज्यांचा स्तंभालेख काढायचा ती माहिती आपण एक्स अक्षावर घेणार असतो. त्यानंतर वाय अक्षावर त्या गावाची संख्या असेल किंवा विद्यार्थ्यांची संख्या असेल, शहराचं तापमान असेल, प्राण्यांची संख्या असेल, कार्यक्रमात भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या असेल, तर ती संख्या आपल्याला पूर्ण वाय अक्षावर दाखवावी लागते. तर ही झालं आपलं प्रमाण घेणे आणि एक्स अक्षावर काय दाखवावं, वाय अक्षावर काय दाखवावं हे आपण या शिकलो. त्यानंतर जे स्तंभ असतात ते व्यवस्थित आपल्याला फिलअप करावे लागतात, म्हणजे भरावे लागतात. स्तंभ भरताना आपण योग्य आणि काळजीपूर्वक भरले पाहिजेत. आपण पेन्सिल असेल तर पेन्सिलनी पण स्तंभ भरू शकतो. त्यानंतर आपल्याला जर कलर पेन असेल तर कलर पेननी सुद्धा आपण स्तंभ भरू शकतो. म्हणजे ते भरले की आपल्याला ठळकमध्ये त्या स्तंभ आपल्याला दिसतील. आणि वाचन करताना आपण सुरुवातीला एक्स अक्षावर काय दिलेलं आहे, वाय अक्षावर काय दिलेलं आहे ते आपण वाचन करणार आहोत. आणि प्रमाण काय दिले आहे, मेन म्हणजे प्रमाण आपल्याला दिलेलं असते ते प्रमाण आपण योग्य रीतीने वाचन करून घ्यायचं. आणि ते प्रमाणानुसार आपण जर 5, 10, 15, 20 असं जर प्रमाण दिसत असेल तर तिथे पूर्ण 5, 10, 15, 20 यानुसार घेऊ, किंवा 100, 400, 800, 200 असं जर दिलं असेल तर 100, 200, 300, 400, 500 अशा नुसार आपण एक एकक म्हणजे 100 यानुसार आपण तिथे ठळक जो चौरस आहे त्यावर आपण ती संख्या लिहिणार आहोत. जर प्राण्यांची संख्या दिसेल तर 4, 8, 10, 2, 12, 16 असं जर दिलं असेल तर ते 2च्या फरकाने आहे, मग आपण तिथे 2चं प्रमाण घेणार आहोत. मोठ्या चौरसावर 2, 4, 6, 8 याप्रमाणे घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला छान तिथे सुरुवातीला प्रमाण, एक्स अक्ष काढणे, वाय अक्ष काढणे, त्यानंतर प्रमाण लिहिणे, त्यानंतर आपण त्या स्तंभालेखाची जी काही माहिती आहे किंवा शीर्षक आहे ती लिहिणे, ते सर्व आपल्याला काम करायचं आणि त्यानंतर आपण स्तंभालेख काढायला सुरुवात करायची. आणि स्तंभालेख काढत असताना आपण सर्वप्रथम पेन्सिलीने काढायचा असतो. स्तंभालेख कशाने काढायचा? पेन्सिलीने. म्हणजे जर आपल्याला जर चुकला वगैरे तर आपल्याला तो खोडता यायला हवा. तर स्तंभालेख नेहमी काढताना, कुठलाही आलेख काढताना आपण पेन्सिलने काढायचा आलेख आणि त्यानंतर आपण तो फिलअप करायचा. सुरुवातीला पॉइंट घ्यायचे आणि पॉइंट घेतल्यानंतर मग आपण तिथे स्तंभ काढायचे. आणि आपण इथे स्तंभ काढत असताना आपल्याला स्केलचा वापर करायचा आहे. आपला जो स्केल असते, आपली लाईन बरोबर आली पाहिजे, आपल्या रेषा बरोबर आल्या पाहिजे, यासाठी आपण काय करणार आहोत, पेन्सिलचा आणि स्केलचा वापर करणार आहोत. ही झाली स्तंभालेखाबद्दल माहिती. त्यानंतर मी तुम्हाला काही दोन उदाहरणं दिली होती. एक उदाहरण होतं की पूर्ण आपल्याला तक्ता काढून दिलेला होता. तक्ता काढला आणि त्यानंतर आपल्याला अजून दोन उदाहरणं मी दिली होती. बघा, आठवतंय तुम्हाला? बघा, एक उदाहरण होतं तुमच्या वर्गातील जे तुमच्या शाळेमध्ये जे वर्ग आहेत त्या प्रत्येक वर्गात किती पटसंख्या आहे त्या पटसंख्येचा तुम्हाला एक आलेख काढायचा आहे. आणि एक तर उदाहरण तुमच्या घरचंच होतं, तुमच्या घरी जे काही सदस्य आहेत, आई, बाबा, आजी, आजोबा, पुन्हा त्यांची मुलं, तुमचे बहीण भाऊ, सर्वांची तुम्ही नावं लिहायची आणि त्या नावानुसार त्यांचा तक्ता तयार करायचा आणि त्यांची उंची मोजायची. हे बघा, हे भरपूर काम आहे. तुम्हाला इथे आलेख काढायचा आहे आणि आलेख काढून झाल्यानंतर घरी जाऊन सुद्धा तुम्हाला स्तंभालेख काढायचा आहे. तुमचे जे सदस्य आहेत, कुटुंबातील सदस्य, त्यांची नावं लिहिणे, त्यांची उंची मोजणे, त्यानंतर त्यांचा तुम्ही आलेख कागदावर स्तंभालेख काढणे. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण स्तंभालेख काढायचा आहे आणि हा तुम्हाला होमवर्क राहणार आहे बरं. पुढल्या तासिकेमध्ये आपण हा मी तुमचा होमवर्क बघणार आणि मग पुढली तासिका आपण घेणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा व्हर्च्युअल क्लासमध्ये छान शांतपणे बसले, ऐकून घेतलं आणि स्तंभालेख कसा काढायचा हे समजून घेतलं, याबद्दल तुम्हा सर्वांचे मी धन्यवाद करते. Thank you.